मी अपेक्षा, सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर मला आहे ना आता मेकअप आहे, तर थोड्या वेळाने मेकअपसाठी पण येतील. तर मी माझी तयारी करून ठेवली आहे, कारण की कधी पण कस्टमर आलं तर करता येतं. तर अजून घरातलं पण काम बाकी करायचं. तर मी ना आता पार्लर आवरून घेते सगळ्यात पहिले आणि मग मम्मी पण आवरते, मग मी घरातलं आवरल तोपर्यंत. तर चला, मी ना पार्लर आवरून घेते आता. मी ना आता नाश्ता करते. तर मम्मीने भात गरम केलेला आहे, रात्रीचा भात होता ग्रीन राईस, तर तो गरम केलेला आहे. आता मी नाश्ता करून घेते, कारण कधी पण कस्टमर येईन त्याच्यामुळं.
ही हो म्हणती, तू हो म्हणती, परत हो म्हणती.
काहीच नाही, हिरवी मिरची आहे.
हे अंड टाक.
नको नको, लय वैस वाशी.
लय भारी होईल अंड टाका मग.
वैस वास नाही येणार का?
काय येते ते?
मामा आलेला आहे आता आणि मामा म्हणतो ग्रीन राईसमध्ये काय काय टाकलेलं आहे.
त्याच्यामध्ये ना फ्लावर आहे.
आणि मामा चहाच्या वर शकू राहिला.
चेक करून घ्यावं लागेल. वाफ येऊ राहील त्याची.
भाऊ, याच्यामध्ये वाटाणे आहे, कोथिंबीर आहे, हिरवी मिरची टाकेली मी.
सामानाची गाडी आली आता आमच्या. आता इथंच सामान उतरून घ्यायचंय फरच्यान ते.
हे दोन हे का?
बेसिंग असं ना.
हे दोन पीस पंकज. अभिषेक बच्चन, तू एक काम कर.
तिकडून स्कूटीच्या तिकडून ठेवायला बहुतेक हो का?
तुकडे बी
ते स्कूटी घे पुढे.
बापरे, लय जड आहे भांडं.
प्लास्टिकचं सगळं पप्पा बघ ना. तुमच्याकडे लिस्ट आहे ना हो, त्याप्रमाणे. संक्रांतीसाठी ना मला या साडीचा ड्रेस शिवायचा आहे शूटसाठी.
हे चार अस्तर आहे ना?
चार अस्तर आणलेले. मम्मीची साडी आता ती कट करायची आहे. पूर्ण लॉंग ते अस्तर पुरतील ना पायापर्यंत.
पुरते ना.
चलो.
टेप दे बरं मला.
मम्मी ना आता फ्रॉक शिवतीये. वरचा टॉप आहे हा आणि इकडं थोडंसं कट करून ठेवलंय खाली चुन्यांसाठी.
कातर दे, कातर दे बरं.
हे काही इथे
ते खालीच राहिली काय? दोरा का बरं तोड राहिली मशीन? झालं परत पाहुणे आले
आमच्या इथे ना पाहुणे आलेले हे दोन मैत्रिणीने दिले सांभाळायला, तिला गावाला जायचंय त्याच्यामुळं संध्याकाळपर्यंत.
संध्याकाळपर्यंत. लय गोड पाहुणे पण.
संध्याकाळ काय आता 3 वाजले किती आता त्यांना दूध देत आहे आता.
त्यांना सु सु लागले टप्पावर राहिली.
नाही रे नाही, अगं त्यांना नवीन दिवस राहिलं आणि ते अख्खं घर पळत हिंडू राहिले.
इकडे.
पाहुण्यांची मजा आता एक दिवस. कांचनला टाकाय का वायफाय कोण चालू केलं तिचं?
उभा घे.
डायरेक्ट स्टंट करू राहिलं, डायरेक्ट स्टूल उभा.
तो नाही.
तर काय म्हणतो, आपले पिल्ल किती भारी खेळायचे, हे खेळतच नाही. अगं बाई, अगं माझ्या पावर आलती. त्यात एक रील्स बनवू चला आपण गाणं. माझ मोबाईल कुठे?
असं करायचं.
माझ मोबाईल घ्या. आता गेलं सगळं काम राहिलं आमचं, फ्रॉक शिवायचे राहिले, सगळंच राहिलं आता. त्यात मग आम्हाला व्हिडिओ कॉल करू चला आपण.
ए, इकडे जाऊ नको इकडे.
माझ मोबाईल दे मम्मी.
जबर.
मला रील्स काढायची ना त्यांच्यासमोर. मावची पिल्ले गोरे पान.
इकडे इकडे नाही जायचं.
मी ना आता चहा बनवलेला आहे मस्त. या सगळ्यांनी चहा प्यायला आणि हे पाहुणे ना मस्त खेळू राहिले, इकडून एक इकडून एक. मी त्यांना ना असे गंध लावून दिले टिळे. आणि मम्मी ना आता थोडंसंच राहिलंय फ्रॉक, फक्त बाईन ते बसवायचं राहिलेलं आहे. मस्त खेळू राहिले ते आता. आता कस्टमर आलं मग थोडासा वेळ गेला कस्टमरमध्ये, पण होईन शिवून आज.
कस्टमर आलं मग तेवढा वेळ गेला ना आपला.
तर मस्त चहा पितो आम्ही आता. मम्मीने ना ती खिडकी उघडली आणि पिल्लांना ना बाहेरचा नजारा पाहिला.
आले तसे
बाहेरचा काय नजारा पाहते ते पिकी येड्या बाहेर, येड्या बाबळी काटे त्या पाहतील का नजारा.
आले तसे कोंडून ठेवले. चल रे.
त्या पिशवीत नाही, त्या पिशवीत त्यांनाच आणलेलं होतं ना, त्याच्यामुळे ते वास घेत आहे.
आला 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 आला.
मम्मी म्हणते आता पाय कसे पाहू राहिले बाहेर.
कोण दिलं होते सकाळपासून.
झोप झाली त्यांची.
काय रे बाहेर येड बाबळी.
माझे ना इतकं शिवण आलंय ना, मग अशी इकडं एवढी पिशवी भरून कपडे, तिकडं पण तेवढी पिशवी भरून कपडे, तर लय काम आहे आता. मम्मी ना आता स्वयंपाकाची तयारी करते, तर आता स्वयंपाक करतो आम्ही. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.